pen नगरपरिषद प्रभाग क्रमांक बाराचे नगरसेवक पदाचे संभाव्य उमेदवार अभिराज कडू यांनी प्रभागातील मतदार यादीतील फेरबदलांवरती तीव्र आक्षेप घेतलाय. मंगळवारी त्यांनी pen नगरपरिषद प्रशासक अधिकारी यांच्याकडे औपचारिक तक्रार देखील दाखल केली आहे. कडू यांनी नमूद केलंय की, नुकतीच जाहीर झालेली अंतिम मतदार यादी ही पूर्णपणे गोंधळलेली असून प्रभाग क्रमांक अकरा, सात, आठ आणि चार मधील मतदारांची नावं प्रभाग क्रमांक बारा मध्ये चुकीची समाविष्ट करण्यात आली आहे आणि याच वेळेस प्रभाग क्रमांक बारा मधील स्थानिक व मूळ मतदारांची नावं ही यादीतून वगळल्याचा गंभीर आरोप या ठिकाणी करण्यात आलाय. तर कडू यांनी प्रशासक अधिकाऱ्यांना या त्रुटीची सविस्तर यादी सादर करून निष्पक्ष चौकशीची मागणी केली आहे. त्यांनी सीओ यांच्याशी फोनवर देखील चर्चा केल्याचं सांगत राज्य निवडणूक आयोगालाही याबाबत पत्र मेलद्वारे पाठवण्यात आल्याची माहिती दिली आहे. जोपर्यंत प्रभाग क्रमांक बाराची मतदार यादी निष्पक्षपणे दुरुस्त होत नाही तोपर्यंत त्या प्रभागाची निवडणूक घेऊ नये अशी मागणी अभिराज कडू यांनी केली आहे. तर यावेळेस माजी उपनगराध्यक्ष वैशाली कडू आणि माजी नगरसेविका छाया कडू आणि प्रभागातील नागरिक देखील या ठिकाणी उपस्थित होते.
आज आपण इथे सगळे जमलेलो आहोत. pen नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीसची अंतिम मतदार यादी काल pen नगर परिषदेतर्फे देण्यात आली, परंतु सदर मतदार यादी ही पूर्णपणे मिक्स झालेली आहे. याच्यात प्रभाग क्रमांक अकरा, प्रभाग क्रमांक सात, प्रभाग क्रमांक आठ, प्रभाग क्रमांक चार मधून जी नावे जे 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 मतदार प्रभाग क्रमांक बारामध्ये राहत नाहीत अशी नावे जाणीवपूर्वक प्रभाग क्रमांक बारामध्ये टाकलेली आहेत व प्रभाग क्रमांक बारामधले जे मूळ मतदार, जे स्थानिक मतदार आहेत त्यांची नावे कट करून कुठल्या प्रभागात टाकले त्याचाही अजून पत्ता लागलेला नाही. तरीसुद्धा आज आम्ही ओ एस साहेबांना भेटलो, त्यांच्याकडे मागणी केली आहे की जी आम्ही आत्ता त्यांच्याकडे यादी दिली आहे त्याची निष्पक्षपणे चौकशी होऊन लवकरात लवकर त्यांनी यातला आम्हाला खुलासा करावा. खुलासा कशासाठी की जे लोक, जे मतदार प्रभाग क्रमांक बारामध्ये राहत नाहीत त्यांची नावं कोणत्या पद्धतीने व कोणता सर्वे किंवा कोणता स्पॉट सर्वे करून तुम्ही प्रभाग क्रमांक बारामध्ये टाकलीत याचा खुलासा करावा. याच्यासाठी आत्ता आम्ही ओ एस साहेबांना भेटलो, सी ओ साहेब नाहीत, सी ओ साहेबांच्या बरोबर फोनवरती चर्चा झाली आणि आम्ही आता पत्र दिलं आहे. आता हेच याची एक कॉपी आम्ही राज्य निवडणूक आयोगाला सुद्धा देत आहोत. त्याच्याचबरोबर आता आम्ही मेलसुद्धा राज्य निवडणूक आयोगाला करत आहोत आणि जोपर्यंत प्रभाग क्रमांक बाराची मतदार यादी निष्पक्षपणे तयार होत नाही तोपर्यंत प्रभाग क्रमांक बाराची निवडणूक घेऊ नये अशी आम्ही या पत्राद्वारे विनंती करत आहोत.